समाजामध्ये आनंद व्यक्त करण्याची कारणे अनेक असू शकतात. कोणी आपल्या वाढदिवशी तर कोणी आपल्या लग्न कार्यात किंवा यशसंपादन केल्यानंतर तो फटाके फोडून, मिठाई वाटून जल्लोष साजरा करताना आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतात. मात्र या सर्वांपलीकडे सोलापुरात अशी एक घटना घडली आहे की तुम्ही म्हणाल की काय करावं या तरुणाचं. मित्र हो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सोलापुरात आपला आनंद व्यक्त करणं गणेश चौगले या नावाच्या तरुणाला चांगलंच अंगलट आलाय. याला कारणही तसंच ठरलंय. आपला भाऊ थेट जेलमधून सुटून आल्यानंतर तरुणाला एवढं आनंद झालाय की त्याने चक्क जेलरोड परिसरातील सोलापूर जिल्हा कारागृह समोरच फटाके फोडून जल्लोष साजरा केलाय. कारागृहात अनेक प्रकारच्या गुन्ह्यात कैदी आपली सजा भोगत आहेत. मुख्य जिल्हा कारागृह असल्याने या ठिकाणी कोणालाही जास्त वेळ थांबू देत नाहीये किंवा कोणत्याही प्रकारच्या घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासन 24 तास सतर्क असते. तरीही मात्र या पट्ट्याने भावाचा फटाके उडवून जल्लोष केलाय. जसा हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर या तरुणाचा पोलिसांनी काय केलंय ते आम्ही तुम्हाला सांगू शकत नाहीये. पोलिसी खाक्या दाखवताच 16 सेकंदाचा व्हिडिओ बनवून मी चुकलो आहे, यापुढे करणार नाही अशी क्षमा मागताना दिसतोय. सदरच्या तरुणाला पोलिसांनी चांगलाच धडा शिकवल्याचं समजतं. मित्र हो, आपला आनंद कुठे, कसे, कधी साजरा करावा याचं भान थोडं ठेवलं तर आनंदाचा क्षण दुःखात जाणार नाही एवढं मात्र नक्की. पाहत रहा सोलापुरी कट्टा न्यूज, बातम्यांचा करेक्ट कार्यक्रम. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
माझं नाव प्रवीण गणेश चौगुले. जेल बाहेर मी माझा भाऊ सुटताना फटाकडे उडवलो. या या चूक अजून पुन्हा होणार नाही. तर मला पोलिसांनी बोलून समज दिलेली आहे. माझं चुकलं, मी अजून एकदा असं करणार नाही.